स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं गुरुप्रसाद या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी आणि गुरुदत्त चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पण छान अशी shegaocha gajanan महाराजांची कथा घेऊन आलेली आहे. कालच्या कथेमध्ये तुम्ही ऐकलं की गजानन महाराजांचा प्रकट दिन, gajanan maharaj कसे आले, कुठून आले ते कालच्या कथेमध्ये तुम्ही ऐकलं आणि आता पुढची कथा तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुंदर अशा कथेला सुरुवात करूया. तर कालच्या भागामध्ये आपण असं बघितलं की बंकटलाल यांना एक तेजस्वी तरुण एका झाडाखाली उष्ट्या पत्रावळीवरचं जेवण करताना दिसला आणि ते त्यांना पुढे जाऊन काही विचारणार तोच तो तरुण वाऱ्याच्या दिशेने एकदम वेगाने त्यांना दिसेनासा झाला. तर आता आजच्या भागामध्ये त्या पुढील कथा आहे, तर नक्की ऐका. बंकटलाल घरी आला पण त्याचे चित्त कशात लागेना. त्यांच्या डोळ्यासमोर वारंवार त्या तेजस्वी तरुणाची छबी दिसत होती किंवा मूर्ती दिसत होती. तो तरुण कोण आहे, कुठला आहे, शेगावमध्ये कशासाठी व का आला यापेक्षा अनेक जास्त जास्त प्रश्नांची चलबिचल त्यांच्या मनामध्ये चालू होती. त्या दिवशी पातुरकरांच्या घरी दिसला, पण त्यानंतर तो कुठेच दिसेनासा झाला. अशा अनेक प्रश्नांची बंकटलालच्या मनामध्ये घर करून उभे होते. तर त्या विचाराने त्यांना बेचैन असं वाटत होतं. बंकटलालला त्या तरुणांना भेटण्याची इच्छा अधिकच तीव्र होत होती किंवा त्यांना भेटण्याची ओढ लागत होती. त्याला अन्न पाणी गोड लागत नव्हतं. घरच्या लोकांच्या लक्षात आलं की बंकटलाल 2 ते 3 दिवस झाले त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू आहेत. घरच्यांनी त्याला विचारण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी ती वेळ मारून नेली. घरच्यांना काहीही सांगितलं नाही. बंकटलाल शेगावमध्ये फिरत होते, पण त्यांचे डोळे त्या तरुणाचा शोध घेत होते, पण तो तरुण त्यांना कुठेच दिसेनासा झाला. त्यांना काहीच कळेना काय करावं. बंकटलालच्या घराशेजारी दामाजी पंत देशमुख नावाचे एक वयोवृद्ध सदाचारी गृहस्थ राहत होते. त्यांना बंकटलालने सारी हकीकत सांगितली. तेव्हा ते म्हणाले, तुला जो तरुण भेटला तो कुणी तरी थोर महात्मा असावा. तुझे पूर्वजन्माचे पुण्य मोठे आहे म्हणून तो तुला दिसला असेल. तुला जर तो पुन्हा दिसला तर मलाही त्याचे दर्शन घडव. असे म्हणून दामाजी पंतांचे बोलणे ऐकून बंकटलाल आणखीनच भारावून गेला. त्याची त्या तरुणावर अधिकच श्रद्धा बसली. त्या काळी विदर्भात गोविंदबुवा टाकळीकर नावाचे थोर कीर्तनकार होते. त्यांच्या भक्तिपूर्ण आणि रसाळ प्रवचनाला, कीर्तनाला भाविकांची मोठी गर्दी होत असे. आपल्या गोड वाणीने गोविंदबुवा भागवत महिमा असा काही सांगत की श्रोत्यांचे देहभान हरपून श्रोते ते ऐकत ऐकत बसायचे. शेगावमध्ये शंकराच्या मंदिरात गोविंदबुवा टाकळीकरांचे कीर्तन होते.
कीर्तनाला शेगावमधले भाविक मोठ्या संख्येने जमा होत असत. त्याच वेळी कीर्तनाला शेगावातला पितांबर शिंपी चालला होता. पितांबर शिंपी साधाभोळा देवभक्त होता. वाटेत त्याला बंकटलाल भेटला. पितांबरने त्याला कीर्तनाला यायला सांगितले. दोघेही रस्त्याने जात होते. तेव्हा बंकटलालने त्याला त्या तेजस्वी तरुणाची हकीकत सांगितली. तोच त्यांना झाडाखाली मंदिराच्या कडेला तो तरुण बसलेला दिसला. महाराजांना त्या दोघांनी वाकून नमस्कार केला. महाराजांना बघून बंकटलालचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. "महाराज, आपणास काही खावयास आणू का? " हात जोडून बंकटलाल म्हणाला. "होय, माळिणीच्या घरून मला पिठलं भाकरी आणून द्या," महाराज म्हणाले. दोघेही मग तातडीने धावत माळिणीच्या घरी गेले आणि तिथून पिठलं भाकरी घेऊन आले. पिठलं भाकर खाऊन होताच आपल्या जवळचा वाडगा पितांबरला देऊन महाराज म्हणाले, "जा, त्या समोरच्या नाल्यातून हा वाडगा भरून पाणी आण. पण एक गोष्ट लक्षात ठेव, वाडगा पाण्यात बुडवूनच पाणी आण. ओंजळीने वाडग्यात पाणी भरू नकोस. "महाराज, त्या नाल्यात फारच कमी पाणी आणि घाण पाणी आहे. त्यापेक्षा मी असं करतो, समोरच्या घरातून चांगले पाणी आणतो." पितांबर म्हणाला. "मला नाल्यातलेच पाणी हवे आहे, तेही वाडगा पाण्यात बुडवून. जा, जेवढे सांगितले तेवढे कर," महाराज म्हणाले. पितांबर पाणी आणायला नाल्यात गेला. तेथे पायसुद्धा भिजणार नाहीत एवढे कमी पाणी होते. वाडगा तर त्या पाण्यात बुडणे शक्यच नव्हते. तो विचारात पडला, आता काय करावे? पण महाराजांची आज्ञा आहे, ते आपल्याला पाळणे गरजेचे आहे. त्याने तो वाडगा नाल्याच्या पाण्यात बुडवला. तो काय चमत्कार घडला, आश्चर्य वाटले. त्याने जिथे वाडगा बुडवला तिथे एक खड्डा पडला. त्यातून स्वच्छ पाणी निघू लागले. त्याचे पितांबरला खूप मोठे आश्चर्य वाटले. त्याने परत तो वाडगा दुसऱ्या ठिकाणी नाल्यात बुडवला. तिथेही खड्डा पडला आणि तिथेही तोच चमत्कार झाला. त्या ठिकाणी एकदम स्वच्छ पाणी निघू लागले. जो की तो नाला होता एकदम घाण आणि अस्वच्छ असा पाण्याचा. वाडगा पाण्याने भरून घेऊन पितांबर आनंदाने धावतच महाराजांकडे गेला. त्याने सर्व हकीकत बंकटलाल आणि महाराज यांना सांगितली. नाल्यातले पाणी पिऊन महाराजांनी बंकटलालला सुपारी खायला मागितली. बंकटलालने त्यांना आपल्याजवळची सुपारी आणि दोन पैसे दिले. ते बघून महाराज म्हणाले, "मला तुझ्या पैशाची गरज नाही. पैशाचा वापर करू नकोस. गुरुवर खरी श्रद्धा ठेव. देव पैशाने विकत घेता येत नाही किंवा देव पैशाने विकत मिळत नाही, हे लक्षात ठेव." एवढे बोलून महाराज तिथून तावातावाने निघून गेले आणि एका लिंबाच्या झाडाखाली जाऊन बसले. बंकटलाल आणि पितांबर शिंपी देवळात कीर्तन ऐकायला जाऊन बसले. मंदिरात टाकळीकर बुवांचे कीर्तन चालले होते. त्यांनी प्रवचनासाठी हंस गीतेतला श्लोक घेतला होता. भाविक भाविक भान हरपून एक चित्ताने कीर्तन ऐकत होते. टाकळीकर बुवांना श्लोकाचा पूर्वार्ध म्हटला. तो मंदिराच्या बाहेर बसलेल्या महाराजांनी श्लोकाचा उत्तरार्ध म्हणून दाखवला. ते ऐकून टाकळीकर बुवांना कुतूहल वाटले, आश्चर्य वाटले. हे कोण नवीन महाराज, असा त्यांना प्रश्न पडला. ते श्रोत्यांना म्हणाले, जा त्या महाराजांना मंदिरात घेऊन या. लोक महाराजांना आणायला मंदिरात गेले, पण ते मंदिरात काही आले नाहीत. शेवटी बुवा बाहेर आले आणि महाराजांना विनंती करू लागले की महाराज, तुम्ही मंदिरामध्ये चला. त्यावर महाराज म्हणाले, मी मंदिरात आलो काय आणि नाही आलो काय याने काहीच फरक पडणार नाही. परमेश्वर चराचरात भरलेला आहे. तो जसा मंदिरात आहे तसा बाहेरही आहे. तुम्ही आत जाऊन कीर्तन करा, मी बाहेरून ऐकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, श्लोकाचा भावार्थ लक्षात घेऊन कीर्तन करा. पोटभरू लोकांसारखी प्रवचने देऊ नका. महाराजांचे हे बोलणे ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना असे वाटू लागले की हा कोणी एक सामान्य माणूस नाहीये. त्यांची विद्वत्ता पाहून बुवा भारावून गेले. त्यांनी आत जाऊन अधिक रसाळ कीर्तन केले. कीर्तन संपल्यावर त्यांनी महाराजांना नमस्कार केला आणि जेवढे लोक कीर्तन ऐकायला आले होते त्या सर्व श्रोत्यांना सांगितले की तुमच्या गावामध्ये प्रत्यक्ष परमेश्वराने अवतार घेतलेला आहे. प्रत्यक्ष परमेश्वर तुमच्या गावामध्ये प्रकट झालेला आहे. तुम्ही त्यांची भक्ती मनापासून करा आणि आपले कल्याण करून घ्या. आपले कल्याण करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला श्री गजानन महाराजांची कथा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यापुढे तुम्हाला कोणती कथा ऐकावीशी वाटते किंवा कशाबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.